विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेली अमरावती जिल्ह्यातील कौंडण्यापूर येथील माता रुक्मिणीची पालखी शेकडो भाविकाच्या समवेत सासरी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या दिशेने निघाली आहे. काल सायंकाळी या पालखीचे अमरावतीत आगमन झाले. दरम्यान खासदार बळवंत वानखडे, आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह अमरावतीकरांनी माता रुक्मिणीच्या पालखीचे स्वागत केले आहे. पालखी दरम्यान यशोमती ठाकूर व नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांनी फुगडीवर फेर धरल्याचे पाहायला मिळाले. टाळ मृदुंगाच्या गजरात शेकडो वारकरी या पालखीत सहभागी झाले आहेत. आई रुक्मिणी मातेच्या पायदळ पालखीचं हे यावर्षी 429 वर्ष आहे. संत रामदास महाराजांनी 1594 साली पालखीचा प्रारंभ केला होता. या पालखीला मोठी ऐतिहासिक परंपरा असल्याने पालखीचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत होणार आहे. 15 जुलैला पालखी पंढरपुरात पोहोचणार आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.